जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे गराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे माननीय श्री गंगारामदादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे गराडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना यांचा नाग्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमीला नाग्याचा पराभव नेमका कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे गराडे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या नाग्याची व नांदेड सिटीच्या भारतची गाडी ही सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सातमधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नानांचा नाग्या व नांदेड सिटीचा भारत सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमी चारचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नानांच्या नाग्याची व नांदेड सिटीच्या भारतची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक चारमध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत चालू होती. कोण कोणाला कमी नव्हते. मात्र शेवटच्या क्षणाला तास क्रमांक पाचमधून धावलेली गाडी म्हणजेच कैची व सोन्याच्या गाडीला तोंडावरती जबरदस्तरित्या गॅस लागला आणि त्यामुळेच थोडक्यासाठी विठ्ठल नानांच्या नाग्याची व नांदेड सिटीच्या भारतची या सेमी क्रमांक चारमध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण विठ्ठल नानांचा नाग्या व नांदेड सिटीचा भारत आज खूप सुंदररित्याच पाहिले आहेत. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये नाग्या व नांदेड सिटीचा भारत कमबॅक करताना पाहायला मिळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नानांचा नाग्या क्वार्टर फायनलसाठी पात्र झालेला आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही नाग्याला क्वार्टर फायनलमध्ये पाहताना पाहू शकता. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.